काका कुठले तुम्ही? शापूरचे ना?
हो.
दारू पिण्यासाठी आले खास इथे तुम्ही?
पण गावाले माऊलीवाले आम्ही.
अहो माऊलीवाले असू द्या, पण एक जागा तुम्ही किल्ले म्हणजे काय दारू पिण्यासाठी जागा आहे का? हा, किल्ले म्हणजे दारू पिण्याची जागा आहे का?
नाही बाबा.
मग काका तुम्ही जर गाववाले, जर आपण गाववाले असे वागले तर बाहेरच्या लोकांना आपण काय बोलणार सांगा?
व्हिडिओ बंद कर पहिले, सांगतो तुला, सांगतो.
तिथे बंद कर कॅमेरा.
व्हिडिओ पहिले बंद कर.
बंद कर कॅमेरा.
तुमच्यापेक्षा आम्ही शिवप्रेमी जास्त.
आम्ही ठेवतो बस.
शिवप्रेमी आहेत तुम्ही, शिवप्रेमी आहेत,
ते ठेव.
व्हिडिओ बंद कर तू.
मग काय वाटतं का तुम्हाला शिवप्रेमी म्हणून घ्यायला?
ते बंद कर.
माहिती आहे, तू व्हिडिओ बंद कर.
ते बंद कर ना तू. ठेव त्याचा. चल.
शिवप्रेमी म्हणून घ्यायला पण आपल्याला काहीतरी वाटलं पाहिजे ना काका.
अरे वो बस नाही, ठेव ना.
बंद बंद कर ना व्हिडिओ.
हा,
ते बंद कर ना तुझा.
कशाला बंद कर? आपल्याला जर एवढीच वाटते तर आपण नाही करा ना काका, इथं ही जागा नाही.
सांग रे याला.
अरे तुला तुला आम्ही दिसलोय इथं, असे किती येऊन पार्टी
अहो आम्हाला दिसणार त्यांनाच बोलणार ना आम्ही.
भेटलेले त्यांना पण तापलवलेला.
अहो आपण गावातले आहेत म्हणून आम्ही निदान सांगतोय तरी.
काय सांगत नाही. बंद कर व्हिडिओ, बंद कर.
तुम्ही सापटून बघा बरं आम्हाला.
हा,
सापटून बघा ना.
चापटावून बघू.
सांग रे याला.
व्हिडिओ बंद कर आधी, मग बघ. हो, डिलीट कर व्हिडिओ, चल.
कशाला डिलीट कर? नाही करायची. हा,
ठेव ना.
हाच विचार करतो. तुम्हाला माहिती आहे? नाही नाही
मला समजूनच घेत नाही, किती समजवलं.
मगाशी ज्यावेळी ताणून बोलत होतात ना, तेवढं आता पण ताणून बोलत आताही ताणून बोला तुम्ही. नाही, आताही ताणून पाहिजे.
असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. डोंबिवलीतल्या गिर्यारोहकांचा एक गट किल्ले माहुली इथं गिर्यारोहणासाठी आला होता. त्यावेळी त्यांनी हा धक्कादायक प्रकार उघडकीस आणला. या गिर्यारोहकांनी या तळीरामांचं चित्रीकरणही केलंय. विशेष म्हणजे या तळीरामांमध्ये एका पोलीस शिपायाचाही समावेश होता. गिर्यारोहकांनी या तळीरामांना याबाबत विचारलं असता त्यांना मारण्याची धमकी या तळीरामांनी दिली.
हा, किल्ले म्हणजे दारू पिण्याची जागा आहे का?
नाही बाबा.
मग मग काय वाटतं का तुम्हाला शिवप्रेमी म्हणून घ्यायला
व्हिडिओ बंद कर तू. माहिती आहे, तू व्हिडिओ बंद कर.
ते बंद कर ना तू. ठेव त्याचा.
पाहिजे ना काका?
ठेव ना.
हा,
व्हिडिओ बंद कर आधी, मग बघ. हो, डिलीट कर व्हिडिओ, चल.
कशाला डिलीट कर? काका कुठले तुम्ही? शापूरचे ना?